राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचा शिष्य संत सद्गुरू बागाडेबाबा यांचा 31वे पुण्यस्मरण सोहळा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त ह.भ.प. तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री तुलसीदास कृत रामचरितमानस कथा दिनांक 22/8/2025 ते 29/8/2025 अखेर श्री संत बागाडे बाबा मठ, तपोवन रेवणसिद्ध भुयार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर संपन्न होत आहे. तर या रामायण कथेचा आस्वाद भक्तजनांनी घ्यावा. दिनांक 29/8/2025 रोजी सकाळी 9 ते 12 रामायणाचार्य हभप भगवानदासजी म. गोडसे, जालना यांचे काल्याचे कीर्तन, ठीक 12:30 वाजता फुले गुलाल वाहून महाप्रसाद आणि सांगता होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
विद्यार्थीप्रिय तंत्रस्नेही शिक्षक श्री श्रावणकुमार कोरे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव निमित्त जत तालुक्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय असे कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. आपल्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध अगदी कमी वयातच आवाज उठावून क्रांती घडवणारे व आपली जीवनातील अनुभव शब्दबद्ध केलेले साहित्यिक थोर व्यक्तिमत्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला. या प्रसंगी शिक्षण क्षेत्रात उत्तम असे कार्य केल्याबद्दल माडग्याळचे सुपुत्र शिक्षक श्री श्रावणकुमार सोमण्णा कोरे यांना आदर्श शिक्षक म्हणून गौरवण्यात आले. ते सध्या जिल्हा परिषद शाळा मायथळ येथे कार्यरत आहेत. या सन्मान सोहळ्यास माजी मंत्री मा जयंतरावजी पाटील साहेब, मा विश्वजित कदम साहेब, विद्यमान खासदार मा विशालदादा पाटील साहेब, माजी आमदार मा विलासराव जगताप साहेब, मा विक्रमदादा सावंत साहेब, जतचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय अन्सार शेख साहेब व वक्ते अविनाश भारती यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा पार पडला. या प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी पतसंस्थेचे माजी चेअरमन, केंद्रप्रमुख श्री शिवशंकर माळी साहेब, राठोड साहेब, शिक्षक भारतीचे अध्यक्ष दिगंबर सावंत, कुमार चौगुले, श्रीशैल मुचंडी, अनिल हिटनळी, गुणवंत विधाते, मोहन चौगुले, बाळासाहेब सोलंकर, अविनाश सुतार, जितेंद्र बोराडे, रफिक नदाफ, राघवेंद्र अंकलगी, दीपक कोळी, सर्व संघटनेचे पदाधिकारी व शिक्षक मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून सत्कारमूर्ती श्री श्रावणकुमार कोरे सर व श्री प्रशांत तेलगाव सर यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.